नमस्कार. ईश्वरी तिच्या आईला घेऊन घरी आलेली असते. त्यावेळेला ईश्वरीची आई खूपच रडकुंडीला आलेली असते. तिला खूप दुःख झालेलं असतं. त्यावेळेला ईश्वरी म्हणते, आई मला खरं खरं सांग, नक्की काय चालू आहे तुझ्या मनात? आई तुझ्यावरती जे काही आरोप करण्यात आले ते चुकीचे आहेत ना? आई मला उत्तर दे. पण सुप्रिया मात्र काहीच बोलत नसते. तिने स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईश्वरी, ईशू मला माहिती आहे हे जे काही झालंय त्यामुळे तुझ्या आयुष्यात खूप मोठं वादळ आलंय. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मला याचं वाईट वाटत नाही नमूताई, आईवरती जे काही आरोप झाले ते चुकीचे आहेत हे मला माहिती असून सुद्धा मी काहीच करू शकत नाही. आईने जर का तेव्हा काय घडलं हे जर का मला सांगितलं तर कदाचित या सर्व गोष्टी मी खोडून काढेन आणि जे सत्य आहे त्याच्यापर्यंत पोचेल. तेव्हा लगेच नम्रता बोलते, ईश्वरी तुझं सगळं म्हणणं मला पटतंय, पण एक गोष्ट तुला का कळत नाही? अगं हे जेव्हा सगळं काही घडलं ते जर का आईने आपल्याला स्पष्टपणे सांगितलं तर आपण त्यावरून काहीतरी निष्कर्ष काढू, पण त्यासाठी आई बोलले पाहिजे. तेव्हा ईश्वरी बोलते, आईला तर बोलावंच लागेल, कारण माझ्या आईवरती केलेले सर्व आरोप खोटे आहेत हे मला पूर्णपणे माहिती आहे. तर इकडे राकेश खूपच खुश असतो. राकेश म्हणत असतो, माझी इंदोरी जिलेबी गेली कायमची या अर्णवला सोडून आणि आता तर ती माझीच होणार. खूपच मला भीती वाटत होती, पण या दोघांना वेगळं करण्यात मला यश आलं. तेवढ्यात मात्र अर्णव तिथून जात असतो. त्याच वेळेला राकेश अर्णवला बोलतो, काय अर्णव कच्चा उडवला धुवा मी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, राकेश हे बघ, आत्ता डोक्यात जाऊ नकोस माझ्या, आधीच मला खूपच राग आलाय आणि त्याच्यात जर का तू आता डोक्यात जाण्याचा जर का प्रयत्न करत असशील ना तर बघ उगाचच भांडणं होतील. तेव्हा मात्र राकेश बोलतो, अजिबात नाही, मी काही तुझ्या डोक्यात वगैरे जात नाही, पण बघितलंस ना ती इंदोरी जिलेबी कशी आहे ती, अरे तिने तर तुला फाट्यावर मारलं आणि स्वतःच्या आईची बाजू घेतली, बघ बघ. तेव्हा मात्र तिथे अंजली आलेली असते आणि अंजली बोलते, एक मिनिट, अहो असं काय बोलताय तुम्ही, काय चुकीचं केलं तिने? मला सुद्धा कुठेतरी असंच वाटतं की ईश्वरीच्या आईची काही एक चूक नाही, किती साध्या भोळ्या आहेत त्या, खरं तर त्यांच्याशी बोललं पाहिजे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अशीच साधी भोळी माणसं आपला विश्वासघात करत असतात आणि त्या माणसांना आपण अक्कल ही दाखवलीच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, काय बोलताय तुम्ही, अहो असं कसं काय बोलू शकता, मला तरी तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हतीच, अहो असं बोलताना तरी विचार करा. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली मला समजतंय, मला कळतंय, पण लक्षात ठेव अंजली, मी काही एक चुकीचं बोलत नाही आहे. अंजली तू जर का माझ्यावरती विश्वास ठेवलास तर बरं होईल.
त्यावेळेला अर्णव बोलतो, ताई प्लीज या माणसाला घे आणि इथून निघून जा, ताई प्लीज. तेव्हा मात्र अंजली बोलते हो आणि ती राकेशला बोलते, राजेश प्लीज तुम्ही उगाच जखमेवरती मीठ चोळण्याची कामं करू नका, जरा त्याला स्वतःचा वेळ द्या. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली तू असं काय बोलतेस? तेव्हा अंजली बोलते, प्लीज चला ना. आणि ती लगेच त्याला घेते आणि तिथून निघून गेलेली असते. अर्णवने स्वतःला खोलीमध्ये कोंडलेलं असतं आणि अर्णव स्वतःला दोष देत असतो. तो म्हणत असतो, किती चुकीचं वागतोय मी. खरं सांगायचं तर सगळी माणसं माझ्या आयुष्यात येतात आणि अशीच माझ्यापासून लांब होतात. आता ईश्वरीच्या आईवरती मी किती मनापासून प्रेम करायचो, असं वाटायचं की आईचाच हात आपल्या डोक्यावरून फिरतोय, पण त्याच आईने माझ्या आईचा विश्वासघात केला, त्यामुळे माझ्या आईचा मृत्यू झाला आणि हे मी कधीच विसरणार नाही. पण मिस इंदोरने मात्र माझी बाजू घेतलीच नाही, तिने मात्र मलाच नाही नाही ते सुनावलं आणि ती तावातावाने इथून निघून गेली. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ईश्वरी म्हणत असते, आई दरवाजा उघड. अगं असं काय करतेस आई तू? आई मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. आई मला माहिती आहे तू काहीच केलेलं नाहीस, दरवाजा उघड. आई तुला असं वाटतं का की माझं आणि अर्णव सरांचं नातं तुटावं? आणि जर का तुला असं वाटत नसेल तर प्लीज I असं नको वागूस, दरवाजा उघड. आणि त्यावेळेला मात्र सुप्रिया दरवाजा उघडते आणि सुप्रिया बोलते, खरं सांगू का, माफ करा मला, माझं चुकलं. ईश्वरी मी तुला सगळं सत्य सांगायलाच पाहिजे होतं. तेव्हा ईश्वरी बोलते, सत्य काय सत्य आहे ते सांग आई, त्या सत्यामुळे आपण शेवटच्या मूळ ह्याच्यापर्यंत पोचू. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, सांगते. आणि सुप्रिया सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते. त्यावेळेला ईश्वरी विचारते, आई त्या बाईने तुला तिथे जायला सांगितलं, ती बाई तुला ओळखीची आहे का? तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, हो चांगलीच ओळखीची आहे आणि तू सुद्धा तिला चांगलंच ओळखते. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, प्लीज आई मी तिला ओळखते तर तू मला सांग ना. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, ती बाई दुसरी तिसरी कोणी नसून स्वतः वल्लरी आहे. अरे अर्णवच्या मामीनेच त्याचा विश्वासघात केला, तिने स्वतःच्या नंदेच्या बाबतीत हे सर्व केलं, मुद्दामून कटकारस्थान रचलं. अरे अर्णवचे वडील खूपच चांगले होते, देव माणूस होते ते, देव माणूस, त्यांच्यासारखा माणूस नव्हता. पण त्याच्यानंतर मात्र त्यांच्या आयुष्याची वाताहत लागली आणि हे सर्व त्या वल्लरीनेच घडवून आणलं. हे ऐकल्यानंतर ईश्वरी बोलते, आई तुला काळजी करायची गरज नाही, आता मी काय करते ना ते बघ. नाही ना त्या वल्लरीला तिची लायकी दाखवली तर तू बघतच राहा. आता त्या वल्लरीला समजेल की या ईश्वरीच्या नादी लागणं म्हणजे काय ते.
तेव्हा मात्र मोठ्याने सुप्रिया बोलते, नको, या अशा गोष्टी करू नकोस प्लीज, हे सर्व थांबव. याच्यामुळे काय होईल माहिती आहे का? सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, आई तू काळजी करू नकोस, अर्णव सरांच्या समोर त्या बाईचा खरा चेहरा आलाच पाहिजे आणि त्याशिवाय मात्र मी गप्प बसणार नाही. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, अगं तू हे सर्व करायला जाशील पण अर्णव आपल्यावरती विश्वास ठेवेल का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई काही ना काहीतरी पुरावा असेल जो आपल्या बाजूने असेल. आई तू काळजी करू नकोस, आपल्या बाजूने असा पुरावा नक्कीच भेटेल. तुला काळजी करायची गरज नाही, मी आहे ना, मी सगळं काही अगदी व्यवस्थित करेन. तू फक्त आता बघच त्या वल्लरीची कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, ईश्वरी एक गोष्ट लक्षात ठेव, यामुळे तुमच्या नात्याला काही होता कामा नये. ईश्वरी तुला समजत नाहीये तू काय करून बसतेस ते. तेव्हा ईश्वरी तुला काळजी करायची गरज नाही. अगं अर्णव सरांचा त्यांच्या मामीवरती किती विश्वास आहे, पण तीच मामी सगळ्यांचा विश्वासघात करते हे अर्णव सरांच्या लक्षात आणून दिलं पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का सुप्रियाला बसलेला असतो. सुप्रिया म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव ईश्वरी, या सर्व गोष्टींमुळे काय होईल माहिती आहे का? सगळं काही हातातून निघून जाईल. तेव्हा मात्र लगेच ईश्वरी बोलते, असं काही होणार नाही आई, तू माझ्यावरती फक्त विश्वास ठेव, आता तू बघ मी काय करते ते. तर इकडे ईश्वरी अर्णवच्या घरी आलेली असते. ईश्वरीला बघून अर्णव खुश होतो, पण राकेशला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. राकेश म्हणतो, तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, हे घर माझं आहे आणि या घरात मी कधी यायचं आणि कधी नाही हे विचारणारे तुम्ही कोण, तुमचा काय संबंध? तेव्हा लगेच राकेश बोलतो, माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही हा. कोण समजतेस कोण तू स्वतःला? तुझी लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? तेव्हा मात्र ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अर्णव तिथे आलेला असतो आणि अर्णव बोलतो, मिस इंदोर तू इथे काय करतेस? गेली होतीस ना तू तावा तावाने इथून? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी तावा तावाने गेली असेल, पण आता जर का सत्याचा पर्दाफाश करायचा असेल आणि काही व्यक्तींची चेहरे तुमच्या समोर आणायचे असतील तर अर्णव सर मला इथेच राहणं भाग आहे. अर्णव सर तुमच्या समोर अशा काही गोष्टी येणार आहेत ज्या गोष्टी बघितल्यानंतर तुम्हाला धक्काच बसेल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अशा कोणत्या गोष्टी येणार आहेत? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, कळेलच ना अर्णव सर, आता वेळ लांब नाही, आता बघा एकेकाची कशी वाट लावते ती. आणि ती लगेच वल्लरीजवळ जाते आणि वल्लरीजवळ जाऊन बोलते, माझ्या आईशी ज्याने कुणी गद्दारी केली ज्यामुळे माझ्या आईचे अब्रूचे ढिंडवडे काढण्यात आले, त्या बाईला मी सहजासहजी कशी सोडेन? तेव्हा मात्र वल्लरी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला वल्लरी स्वतःला सावरून बोलते, ईश्वरी तू माझ्याकडे का तुझं बोट दाखवतेस? तुझ्या बोलण्याचा उद्देश माझ्याकडे का आहे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई तुम्हाला असं वाटलं की मामींकडे माझ्या बोलण्याचा रोष आहे म्हणून? अंजलीताई तुम्हीच सांगा. तेव्हा अंजली बोलते, नाही, असं मला तरी वाटलं नाही, असा विचार तुम्ही का करताय? त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, तसं नाही बोलत आहे मी, ईश्वरी तू माझ्याकडेच बोट केलंस. त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, तुम्ही काही केलंयत का मामी? नाही, तुम्ही काही केलं असाल ना तर मला सांगा, कारण मला तर तुमचं बोलणंच समजत नाहीये आणि तुमच्या बोलण्याचा तर अर्थच लागत नाहीये. त्यावेळेला वल्लरी खूपच घाबरलेली असते आणि ती तिथून निघून जाते. ईश्वरी स्वतःशीच बोलते, वल्लरी आता तुला सोडणार नाही, नाही ना तुला इंदोरी दणका दिला तर नावाची ईश्वरी अर्णव राजेशिर्के नाही. आता तरी ईश्वरी एक घाव दोन तुकडे करणारच आणि तुझी तर वाट लावणारच. आता ही ईश्वरी कशी आले ना ते बघच. तेवढ्यात अंजली ईश्वरी जवळ येते आणि ईश्वरीला बोलते, ईश्वरी बरं झालं तू आलीस ते. खरं सांगू का, तू इथून निघून गेलीस मला खूपच वाईट वाटत होतं, पण काय करणार, माझ्या हाती तर काहीच नव्हतं ना. तेव्हा ईश्वरी बोलते, अंजली ताई मी इथून कुठे जाणार आहे, येऊन येऊन तर मी इथेच येणार ना. अंजली ताई तुम्ही असा विचारच का करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा अंजली ताई, या घराशी जे माझे ऋणानुबंध आहेत ना ते मी कायम जपणार, तुम्ही नका काळजी करू. पण माझ्या आईच्या बाबतीत जे काही झालंय ते चुकीचं आहे हे जर का मला माहिती आहे तर त्याच्या मुळापर्यंत मला जाणं तर भाग आहे आणि त्याच्या मुळापर्यंत मी जाणार. आता थोड्याशा गोष्टी मला समजल्यात, पण लवकरच सगळ्या गोष्टी तुमच्या समोर घेऊन येईन, अगदी पुराव्यासकट. आणि ईश्वरी अर्णवला बोलते, अर्णव सर माझ्या आईवरती तुम्ही माया केली, तिला आई म्हणून दर्जा सुद्धा दिला, पण एका फटक्यात तो दर्जा काढून सुद्धा घेतला. अर्णव सर त्याच आईवरती आरोप करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तुम्ही मात्र मुद्दामून सर्व नाटकं करत होतात ना. तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी प्लीज असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर सगळं संपलंय आता, मला नाही वाटत कधी तुम्हाला माझी आई माफ करेल म्हणून, पण तुमच्या समोर मी सगळी सत्य आणणार. आणि ईश्वरी तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला राकेश बोलतो, आता हिला इथे यायची गरजच काय, सगळ्या गोष्टी तर संपल्या होत्या ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मिनिट, सगळ्या गोष्टी जरी संपल्या असतील ना तरी सुद्धा जेव्हा मीच इंदोरला वाटेल तेव्हा तेव्हा ती इथे येऊ शकते आणि तिला तेव्हा कोणीच अडवू शकत नाही. आणि ती या घरातून गेली असली तरी हे घर तिचं आहे, माझा राग तिच्यावरती नाही आणि तिच्या आईचा दोष मी तिला का देऊ?
तेव्हा मात्र राकेशचा चेहरा बघण्यासारखा झालेला असतो. राकेश चांगलाच हादरलेला असतो. राकेश बोलतो, अर्णव अरे तसं नाही मी म्हणत. तेव्हा लगेच अंजली बोलते, अहो तुम्ही कशाला काय बोलताय आणि प्लीज मला तर कळतच नाही की तुम्ही असं का वागताय. अर्णव जे काही बोलतोय ना ते योग्यच बोलतोय. तेव्हा मात्र अर्णवची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला अर्णव मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त. आता मला हा विषय वाढवायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरंच होईल. त्यावेळेला मात्र ईश्वरी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, आता या सर्व गोष्टी थांबवा. आणि तेवढ्यात अर्णव तिच्या रूममध्ये आलेला असतो. अर्णव बोलतो, मिस इंदोर माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर मला तुमच्याशी बोलायचं नाही. जेव्हा माझ्याकडे पुरावे असतील तेव्हा सगळ्या गोष्टी अगदी मी मुद्द्यासकट मांडीन आणि तेव्हाच मी तुमच्याशी बोलीन. अर्णव सर खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलण्याची इच्छाच राहिली नाही. आणि हे ऐकल्यानंतर अर्णवला धक्काच बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरी आता वल्लरीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.